8 तासाच्या ऐवजी 10 तास सप्लाय सोडणार, परंतु ह्या 10 तासामध्ये किंवा 8 तासामध्ये जो सप्लाय उपलब्ध होईल त्याच्यामध्ये आपल्याला दोन टप्पे करावे लागतात. तुम्हाला माहित आहे, ते सोडजोड करावं लागतं.
ठीक आहे, ठीक आहे.
ते जोडजोड पकडून त्याच्यामध्ये आपण तो जास्तीत जास्त सप्लाय देण्याचा प्रयत्न करू, 8 तासापेक्षा जास्त देण्याचा प्रयत्न करू. पण शेवटी आम्हाला पण मर्यादा आहे, कारण की आम्हाला तो जो पॉवर ट्रान्सफॉर्मर आहे त्याच्यावर आपला सप्लाय संपल्यानंतर परत दुसऱ्याला पण सप्लाय द्यायचा असतो. तुमचं गावठाण आहे, सिंगल फेजिंगचा सप्लाय आहे, या सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. आता तुमचं समजा जे फीडर आहे ते गावातून पण गेलेलं आहे, तुम्हाला जर आता रात्री सप्लाय दिला नाही तर काय होते की रात्री त्यांना सप्लाय लागतो, मग ते ते पण आमच्याकडे येऊन बसतात. तर ह्या सगळ्यातून आम्ही जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला सप्लाय देता येईल तो सप्लाय देण्याचा प्रयत्न करू. ब्रेकडाऊन वगैरे ज्या गोष्टी आहेत त्याला आमची जी यंत्रणा आहे ती त्वरित काम करेल. त्याच्यावर कुठे काही मेंटेनन्सचं काम असेल तर आपण पण आमच्या निदर्शनास आणा, आम्ही आमचे लोक पाठवून पण चेक करायला लावू आणि ते मेंटेनन्स पण करून घेऊ. आणि राहिला दुसरा विषय, साहेबांनी सांगितलेला सबस्टेशनचा, तर आपल्याला कंत्राटदारांनी जे कमिटमेंट दिलेलं आहे त्याप्रमाणे ह्या महिन्याच्या अखेरपर्यंत ते काम पूर्ण करण्याचा आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्या मागे लागून प्रयत्न करू.
लाईटीचं टायमिंग सांगा.
सहकार्य करू.
त्यांच्या मागं तुम्ही लागा, तुम्ही आम्हाला लेखी द्या.
ना ना लाईटीचं टायमिंग सांगा तुम्ही.
आम्ही लागू.
टायमिंग सांगा.
आम्ही या वेळेला सोडू, फुल दाबून सोडू असं काहीच सांगू नका. आम्हाला किती तास देणार हे सांगा तुम्ही.
आता सकाळी आपण 7 वाजता
आणि लाईट शक्यतो दिवसा द्या, कारण रात्री माळंगीला 3 शेळ्या खाल्या बिबटे आहेत. ऐकून घ्या. आता शेतकरी जायला तयार नाही रात्रीचा, तर आम्हाला लाईट दिवसा द्या आणि टायमिंग किती द्या आम्हाला, 5 तास लाईट द्या, पण दिवसा द्या.
सध्या
आणि
आता 7 ते 15 चालतो ना तुम्हाला वेळ?
7 ते
7 ते 15 मध्ये बघा, त्याच्यात अल्टरनेट आठवडा करावा लागेल आपल्याला. सलग 7 7 न घेता एक स्लॉट रात्रीचा घेऊ, पुढच्या आठवड्यात दिवसाचा घेऊ. म्हणजे तुमचं समाधान होईल, त्यांचंही समाधान होईल.
ठीक आहे. पण कंटिन्यू किती तास चालणार लाईट रोज?
एक आठवड्याचा टाइम टेबल घेऊ आल्टी.
लाईट रोज किती तास चालणार?
कमीत कमी 8 तास चालू.
ठीक आहे, ओके. हा, दुसरा विषय, आता विषय संपला लाईटीचा, ऐकून घ्या.
हो, गॅपचा.
नाही नाही, रोज चालणार म्हणते ते, ऐकून घ्या. फुल दाबाने रोज चालणार म्हणते.
मारता ना दोन गाड्या.
रोज रोज त्यांनी सांगितले रोज चालणार म्हणून. फुल दाबाने रोज लाईट आपल्या रायगाव देत आहे.
आमच्याकडून आम्ही 8 तास पूर्ण देऊ, त्याच्यात आणखीन 2 तास वाढवण्याचा पण प्रयत्न करू वरिष्ठांशी बोलून. स्पेशल केस म्हणून बा यांची आम्हाला धरसोड करावं लागते म्हणून 2 तास वाढवून देऊ, म्हणजे कमीत कमी 5 तास तरी तुम्हाला सेक्शन वाल्यांना मिळेल. आता त्याच्यात आपण सोडू, सोडल्यानंतर जर दाब कमी वाटला तुम्ही आम्हाला परत सांगा, आपण परत त्याच्यात यंत्रणा काय सुधारणा करायची ती परत करू.
दोन्ही सर्किटला रोज 5 तास. ठीक आहे, आता पत्र पत्र काय तुम्ही देणार आहे ते तुम्ही पत्र वाचून दाखवा तुमच्या तोंडाने. ते आम्हाला भाऊ काय पत्र देणार आणि त्या पत्रावर ठेकेदाराची आणि तुमची विषय करून आम्हाला.
बघा, रायगाव येथील 33 kV, 33/11 kV उपकेंद्राबाबत वरील विषय तसेच संदर्भित ईमेल अनुषंगाने आपणास विनंती करीत आहोत की रायगाव येथील 33/11 kV उपकेंद्र व संबंधित कामे चालू आहेत. ती सर्व कामे संपण्याच्या मार्गावर आहेत. अद्ययावत प्रकल्प स्थितीनुसार उर्वरित सर्व कामे, जसे की उपकरणांचे बसवणे, चाचणी, उपकरणे चालू करण्याची कामे ही अत्यंत वेगाने करून ही सर्व कामे दिनांक 29/12/2025 पर्यंत पूर्ण करण्यात येतील.
ठीक आहे. आता आम्ही एक सर्व शेतकऱ्यांच्या मार्फत आम्ही एक तुम्हाला सांगू इच्छितो की बाबा 29 तारखेपर्यंत, 29 डिसेंबरपर्यंत जर सबस्टेशनचं काम पूर्ण झालं आणि चालू झालं तर 1 तारखेला तलावाचे साहेब आणि एमएसईबी ठेकेदार यांचा आम्ही गाववाल्यातर्फे एमएसईबी वर मोठा सत्कार करू. ते आम्ही गाववाल्यातर्फे तुम्हाला एक विनंती, म्हणजे तुम्ही या, विनंती करतो आणि तुम्ही चांगल्या प्रकारे सत्कार आम्ही तिथे तुमचा करू.
तुमच्या हस्ते उद्घाटन करा, सत्कार करू आम्ही.
हा.
आणि हे
आणि जर ऐका, जर 1 तारखेपर्यंत सबस्टेशन नाही चालू झालं 1 जानेवारीपर्यंत 2024 पर्यंत, तर आम्ही ह्याच्या पुढं भव्य तीव्र प्रकारचं आंदोलन करू. हे पण इशारा आता तुम्हाला इशारा इशारा
हा आपल्या मनाचा मोठेपणा आहे की आपल्याला त्रास होत असताना सुद्धा आपण आमचा सत्कार करण्याची भाषा करून राहिलेलो आहे. आम्ही पण पूर्ण 100% प्रयत्न करू. एखाद दिवस थोडा इकडे तिकडे होऊ शकते वगैरे, पण ते तुम्हाला दृश्य स्वरूपात तिथे दिसेल की काम सुरू आहे आणि हे संपण्याच्या मार्गावर आहे म्हणून.
नवीन चालक चालू करून
ते पत्र द्या त्यांना.
आम्ही तुम्हाला दोन.